नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी खूप खास आणि वेगळा पदार्थ केलेला आहे. हे दिसतं ते लाडूच, पण अतिशय वेगळे आहेत ते. तर आज आपण हे सुदाम्याचे लाडू करणार आहोत. सुदामा लाडू याला म्हणतात किंवा याला गोविंद लाडू असंही म्हणतात. आता ते का म्हणतात ते तर काही माहिती नाही आहे, पण मी हे खास लाडू खास निमित्तासाठी केलेले आहेत, कारण आता येतो आहे मैत्री दिन. अर्थात इंग्लिशमध्ये त्याला फ्रेंडशिप डे म्हणतात, पण मैत्री दिन म्हटला की मला कृष्ण आणि सुदामा आठवतो आणि म्हणूनच खास आज त्यांची ही निस्सीम आणि निस्वार्थ मैत्री आठवून मी हे लाडू केलेले आहेत, खास सुदामा लाडू. बघूया कसं करायचं. तर याच्यासाठी लागणार आपल्याला जाड पोहे. हे घेतले मी 1.5 कप. 1 कप घेतलेले आहे हा मी गूळ, ऑर्गॅनिक गुळाची पावडर आहे ही. अर्धा कप घेतलेले शेंगदाणे भाजलेले, सालासकटच घेतले आहेत मी ते. त्याच्यानंतर अर्धा कप घेतलेला आहे किसलेलं खोबरं, सुकं किसलेलं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर 1.5 कप पोहे, 1 कप गूळ आणि त्याच्यानंतर अर्धा अर्धा कप शेंगदाणे आणि खोबरं आणि काजू आणि बदाम हे दोन्ही मिळून अर्धा कप. त्याच्यानंतर हे पाव कप खारीक पूड आहे, याच्याऐवजी तुम्ही पाव कप पेणखजूर पण घेऊ शकता. हे घेतलेले आहेत मी खसखस 1 टेबलस्पून, अर्धा टीस्पून इतकी वेलची पूड घेतलेली आहे आणि 1/4 टीस्पून इतकी सुंठ पूड आणि त्याच्यानंतर 1 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. तर तीळ आणि शेंगदाणे मात्र मी भाजलेले आहेत, त्यामुळे मी आता ते परत भाजणार नाही आहे. तर ती भाजायची प्रोसेस तेवढा वेळ माझा थोडासा वाचलेला आहे, कारण ते मी आधीच भाजलेले आहेत म्हणून. जसे ते आणले जातात तसे मी ते भाजूनच ठेवत असते. तर आता मी फक्त हे सुकं खोबरं जे आहे किसलेलं ते अर्धा कप जे आहे ते मी आता असंच परतवून घेणार आहे. याच्यात तेल तूप वगैरे काही घालायची गरज नाही आहे. असंच याला छान या किसलेल्या खोबऱ्याला आपण जसं नेहमी करतो तसं छान परतवून घ्यायचं आहे. याचा रंग बदलला पाहिजे सुरेख असा. तर याला साधारण 1-2 मिनटंच लागणार आहे. किसलेलं खोबरं परतायला जास्त वेळ लागत नाही. आणि हे आता पाव कप बदाम आणि पाव कप काजू असे मी जे घेतलेले आहेत, म्हणजे दोन्ही मिळून साधारण अर्धा कप इतकं झालेलं असेल. तर हे पण मी आता छान परतवून घेणार आहे. थोडासा याचा रंग बदलला पाहिजे, किंचित कच्चटसरपणा आपण घालवूया असं इतकंच. तर तुम्हाला ते लक्षात येईलच, थोडंसं त्याच्यावर रंग बदलतो किंचित. तर यालाही साधारण 2 ते 3 मिनटंच लागणार आहे, खूप वेळ लागणार नाही आहे. तर हे आपण असं करून घेणार आहे. हे असं करून घेतल्यामुळे याची पूड व्हायला पण सोपं पडतं आणि सगळं भाजून घेतलेलं असल्यामुळे आपण जे लाडू करणार आहोत ते लवकर खराब होत नाही, म्हणून एवढं करायचं आहे. तर हे लाडू खूप पौष्टिक आहे आणि याच्यामध्ये जे जिन्नस घातलेले जातात, साधारण पोहे म्हटले की आपल्याला कृष्ण आणि सुदाम्याची गोष्ट आठवते, त्यांच्या मैत्रीची छान छान गोष्ट आठवते. तर असे हे पोहे आहे या लाडवामध्ये, म्हणून कदाचित त्याला सुदामा लाडू म्हणत असावे आणि ते कृष्णाला आवडतात म्हणून कदाचित गोविंद लाडू पण म्हणत असावे असं मला वाटतं. तर हे एकदम वेगळ्या चवीचे लाडू लागतात आणि खूप छान लागतात, तर नक्की करून पहा. आता मी याच्यामध्ये काय केलं आहे, काजू बदाम झाल्यानंतर 2च चमचे अगदी तूप घातलं आहे आणि आपले हे जाड जे पोहे आहेत 1.5 कप ते मी याच्यामध्ये भाजून घेणार आहे. छान परतून घ्यायचे, कुरकुरीत व्हायला पाहिजे. तसंही ते तुपात घालून छान परतून घेतले की मस्त फुलतात, पण याला थोडासा वेळ लागणार आहे परतून घ्यायला. तर याला 5 ते 6 मिनटं आपल्याला लागतील आहे. मीडियम गॅसवर आपल्याला मीडियम ते लोवरच हे करायचं आहे, खूप हाय गॅसवर याला पटापट भाजायचं नाही आहे. तर हे छान कुरकुरीत झाले पाहिजेत आणि छान फुलून यायला पाहिजे. रंग पण बदलेल, तुम्हाला दिसतच असेल की रंग बदलतो आहे जरा. तर याला आपल्याला 5 ते 6 मिनटं लागणार आहे छान परतून घ्यायला मीडियम आचेवर. आणि हे छान आपल्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे. बघा हातावर घेऊन बघायचं किती छान कुरकुरीतपणा आलेला आहे त्याला. तर या प्रकारे आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे आणि हे परतून आपण हे सगळे जिन्नस वेगवेगळे बाजूला काढून ठेवूया. हे बघा अशा प्रकारे रंग पण बदलला आणि फुलले पण मस्त ते. आता शेंगदाणे तर आपण भाजलेलेच आहे, त्यामुळे मी ते मिक्सरच्या भांड्यात डायरेक्ट घालणार आहे आणि त्याची पूड करून घेतलेली आहे. तर हे अर्धा कप आहे आणि मुख्य म्हणजे मी ते सालासकटच घेतले. सालही पौष्टिक असतं म्हणून मी त्याच्यासकटच घेतले. तुम्हाला जर आवडत नसेल तर साल तुम्ही काढून छान त्याला स्वच्छ करून घ्या आणि मग बारीक करा. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू बदाम जे आपण परतवलेले आहेत ते, खोबरं आणि त्याच्यानंतर तीळ आणि खसखस असं मी सगळं याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. की खसखस पण मी थोडीशी परतून घेतली आहे, तर तुम्ही पण तसं करा आणि ते काजू बदाम किंवा खोबऱ्यासोबतच तुम्ही खसखस परतून घेतली तरीही चालणार आहे. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे काजू बदाम खोबरं तीळ खसखस असं सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि दाणे. आता हे सगळं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया सगळं. आणि आता त्याच्यानंतर सगळ्यात नंतर आपण जे पोहे आहेत कुरकुरीत करून घेतलेले त्याची पण पूड करून घ्यायची आहे. तर हे सगळं एकत्र पण तुम्ही वाटून घेतलं तरीही चालणार आहे, वेगवेगळं केलं तरीही चालणार आहे. आता हे सगळं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, हे सगळं जिन्नस जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण 1 कप जी गुळाची पावडर घेतली आहे ती घालूया. याच्याऐवजी तुम्ही घरी जो गूळ असेल तो किसून जरी घातला तरीही चालणार आहे आणि मग तो हे सगळे जिन्नस मिक्सरमधनं काढत असतानाच त्याच्यासोबत बारीक केला तरी चालेल. आता याच्यात आपण वेलची पूड, सुंठ पूड असं घालूया. वेलची पूड 1 टेबलस्पून घेतली आहे, सुंठ पूड मी अर्धा टीस्पून घेतलेली आहे, 1/4 टीस्पून आणि ते आपण घालायचं आहे. सुंठ पावडर याच्यात घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याने एकदम वेगळा मस्त स्वाद लागतो आणि या पावसाळी हवेमध्ये सुंठामुळे आपल्याला जे कफाचे जे त्रास होतात ते पण कमी व्हायला मदत होते. त्याच्यामुळे ती पण थोडीशी पोटात गेली तर चांगलीच आहे औषधी. आणि आता आपण काय करणार आहे, सगळं आपले सगळे जिन्नस घालून झालेत कोरडे, तर आपण थोडंसं याच्यात 2 ते 3 चमचे तूप घालणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्हाला जर वाटत असेल की खूप कोरडं वाटतंय हे, तर तुम्ही थोडंसं वाढवू पण शकता, पण साधारण 6-7 चमचे किंवा 8 चमचे तूप याला पुरेसं होईल.
पण मी हे 6 चमचेच तूप घातलेलं आहे. म्हणजे आधी आपण जेव्हा पोहे परतवून घेतले ते 2 चमचे आणि आता 3-4 चमचे असं. तर एवढ्या ह्याच्यातच आपले लाडू वळले जातात की नाही हे आपण बघून घ्यायचं. तूप खूप कमी प्रमाणात लागतं याला आणि छान वळले जातात. तुमच्याकडचा गूळ जर चिकट असेल तर ते पण लवकर होतात. तर हे बघा, असे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत छान. मी मस्त तुळशीचं पान ठेवलं आहे आणि हा आपला कृष्णाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि अशी मैत्री दिनाचा एक खास लाडू मी करून बघितले. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि केल्यावर मला कळवायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर तुम्हाला करायचंच आहे. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा रेसिपी आवडत असतील तर. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.